नमस्कार मित्रांनो, शहर पुणे. जेव्हा पुणेसारख्या शहरामध्ये दोन पुरुष एकमेकांशी लग्न करतात, ज्याला आपण आपल्या भाषेमध्ये समलिंगी विवाह म्हणतो. पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरामध्ये, शैक्षणिक राजधानी असणाऱ्या शहरामध्ये आज समलिंगी पुरुषांचा विवाह घडलेला आहे. ही घटना खरं तर भारतीय संस्कृतीमध्ये खळबळ माजवणारी आहे. भारतासारख्या सुसंस्कृत राष्ट्रामध्ये समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता नाही, परंतु अलीकडच्या कालावधीमध्ये बदलत्या समाजप्रवाहानुसार, बदलत्या जीवनपद्धतीनुसार काही पुरुष किंवा काही स्त्रिया किंवा काही पुरुष आणि स्त्रिया नसणारे घटक समलिंगी विवाह करू लागलेत. मुळात समलिंगी विवाह का केला जातो, तर एकलकोंडेपण, पुरुषाबद्दलचं स्त्रियांना नसणारं अट्रॅक्शन किंवा स्त्रियांना पुरुषाबद्दलचं नसणारं अट्रॅक्शन असणारी लोकं समलिंगी विवाहाकडे वळतात. आता जगभरामध्ये एकूण जगामध्ये फक्त तीसच देशामध्ये समलिंगी विवाहाला मान्यता दिलेली आहे. थायलंडसारखा देश, ज्यांना आपण आदर्श म्हणतो असा नेदरलँडसारखा देश, स्वित्झर्लंडसारखा देश, त्या देशांमध्ये समलिंगी विवाहाला मान्यता आहे. परंतु भारतासारख्या देशामध्ये आज तगायत तरी समलिंगी विवाहाला मान्यता नाही. तरीसुद्धा पुण्यासारख्या शहरामध्ये राम आणि श्याम नावाच्या मुलानं आज समलिंगी विवाह केलेला आहे आणि या याच्यावर भारत सरकार बंधन घालू शकत नाही, परंतु कायद्यानं त्याला मान्यताही देत नाही. म्हणजे काय, तर फक्त त्यांची विवाहाची नोंद मात्र इकडे घेतली जात नाही, बाकी त्यांच्यावरती कुठला गुन्हा दाखल होऊ शकत नाही. का, तर आता समलिंगी जीवन ही एक संस्कृती नवीन उदयाला लागलेली आहे. मुळात ज्याच्यामध्ये आपण L G B T Q नावाची एक संस्था आहे, जी L G B T Q नावाची संस्था ही वेगवेगळ्या समूहामध्ये काम करते. वेगवेगळ्या समूह याचा अर्थ असा होतो की जे पुरुष स्त्रियांबद्दल त्यांना अट्रॅक्शन नाही आहे किंवा स्त्रियांशी विवाह करत नाही आहेत, त्या स्त्रिया ज्या पुरुषांशी विवाह करत नाही आहेत, किंवा ते व्यक्ती जे स्त्री नाही आहेत आणि पुरुषही नाहीत, किंवा जे स्त्री आणि पुरुष होते परंतु त्यांनी स्वतःच्या शरीरावरती इतरांचं लिंगत्व लादून घेतलंय, म्हणजेच त्यांनी ट्रान्सजेंडर केलंय, स्वतःचं लिंग परिवर्तन करून घेतलंय, बदलून घेतलंय, त्या व्यक्ती ह्या एल बी जी टी संस्थेमध्ये कार्य करतात. आणि ही G L G B T Q नावाची संस्था आहे ही मुळात अशा लोकांसाठी कार्य करते. आणि याच संस्थेनं पुण्यामध्ये राम आणि श्याम नावाच्या दोन व्यक्तींचा विवाह घडवून आणलेला आहे. हा विवाह कुठेही चोरून लपून झालेला नाही, तर हा विवाह पुण्यातल्या एका नामांकित हॉटेलमध्ये पाचशे लोकांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या कुटुंबियांच्या उपस्थितीमध्ये झालेला आहे. आणि एवढंच नाही तर पुण्याच्या रस्त्यावरनं या समलिंगी विवाह करणाऱ्या पुरुषांची भव्य मिरवणूकसुद्धा ढोल ताशांच्या गजरात निघालेली आहे. आता ही घटना भारतामध्ये पहिल्यांदाच घडली आहे का, तर नक्की नाही. याच पुणे शहरामध्ये बारा वर्षापूर्वी या ठिकाणी दोन हजार तेरा साली या ठिकाणी समलिंगी विवाह झाला होता.
माध्यमांमध्ये चर्चा घडल्या, समाजामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटल्या, विरोध झाला, टीका टिप्पणी झाली, परंतु ते एकमेकांच्या नात्यांवर अरूढ राहिले. खरं तर एखाद्या पुरुषाला पुरुषाबद्दलचं अट्रॅक्शन का वाटतं किंवा स्त्रीला स्त्रीबद्दलचं अट्रॅक्शन का वाटतं? निसर्गातः मुळात विषमलिंगी व्यक्तीबद्दल आकर आकर्षण असणं, अट्रॅक्शन असणं हे त्याज्य मानले जाईल, परंतु समलिंगी व्यक्तीबद्दलचं आकर्षण असं का घडतं? तर याच्या पाठीमागे समाजानं तुम्हाला नाकारणं, तुमच्यात एकलकोंडेपणा असणं, तुम्हाला विषमलिंगी व्यक्तीविषयी अट्रॅक्शनाकडे आपला कल वा वाढू लागतो. मुळात जो पुण्यामध्ये विवाह घडलाय हा राम नावाचा व्यक्ती हिंदू आणि श्याम नावाचा व्यक्ती ख्रिश्चन यांनी दोन पद्धतीने विवाह केलेला आहे. सुरुवातीला तो हिंदू विवाह पद्धतीनं पोर्तु पौराणिक मत मंत्राने तो विवाह पार पडला आणि नंतर ख्रिश्चन समुदायाच्या पद्धतीने तो विवाह पार पडला. आता त्या विवाहाची काही क्षणचित्र मी तुम्हाला दाखवतोय. तुम्ही पाहू शकताय की त्या विवाहाची क्षणचित्र आपल्याला जर पाहायची असतील तर ही त्या व्यक्ती आहेत राम आणि श्याम, ज्यांच्याबद्दल मी तुम्हाला सांगत होतो. त्यांच्यासोबत त्यांच्यासारख्या असणाऱ्या त्या समुदायाच्या म्हणजे L G B T Q समूहाच्या या काही व्यक्ती उभा असताना तुम्हाला दिसत आहेत. आता नेमकी तुमच्या मनात कुतूहल निर्माण झालं असेल की आता हे samlingi विवाह करून यांचा संसाराचा गाडा पुढे कसा चालणार आणि बाकी सगळ्या गोष्टी कशा असणार. तर ही L G B T Q संकल्पना नेमकी काय आहे ही मी आज तुम्हाला सांगणार आहे. ही L G B T Q संकल्पना आपण जाणून घेऊया. नक्की भारतीय संस्कृतीला न शोभणारी ही गोष्ट असेल, परंतु त्यांच्या मतानुसार ही जी संस्था आहे L G B T Q, आता मी तुम्हाला याचा सगळा अर्थ सांगणार आहे. L G B T Q नावाची संस्था जे पुरुष नाहीत, जे स्त्रियाही नाहीत, जे स्त्रिया आणि पुरुषही नाहीत किंवा ज्यांनी स्वतःच्या शरीरावर लिंग परिवर्तन करून घेतले त्या लोकांसाठी, त्यांच्यासाठी काही सामाजिक उपक्रम राबवत असते. त्यांच्यासाठी त्यांची जोपासना करण्यासाठी त्यांना कायद्याचा आणि मानसिक भावनिक आधार देण्याचं काम करत असते. आता ही संस्था पुण्यामध्ये कार्यरत आहे. याची एक ब्रँच जगभरामध्ये हिचं काम आहे. काही प्रगत देशांनी samlingi विवाहाला मान्यता दिलेली आहे. मी सांगितलं की तीस देशांमध्ये याला मान्यता आहे, भारतात अद्यापपर्यंत मान्यता नाही. आता L G B T Q म्हणजे काय? ह्या L L G B T क्यूमधला L जो आहे ज्याला लेस्बियन म्हणतात. लेस्बियन म्हणजे ज्या स्त्रिया स्त्रियांकडेच आकर्षित होतात, त्यांना पुरुषाबद्दलचं आकर्षण नसतं, त्यांना आपण एल जी बी टी क्यूमधला लेस्बियन स्त्रिया म्हणून ओळखलं जातो. त्याच्या खालचा जो जी आहे ज्याला आपण गे म्हणतो, गेचा अर्थ होतो की जे पुरुष स्त्रियांकडे आकर्षित न होता पुरुष पुरुषांकडे आकर्षित होतात त्याला आपण गे समजतो. आता गे म्हटलं की आपल्याला रस्त्यावरती टाळ्या वाजून पैसे मागणारी मंडळी तुमच्या नजरेसमोर आली असेल. आता ते गे सुद्धा दोन प्रकारचे असतात, ज्यांना आपण म्हणजे पुरुष जे असतात त्यांना आपण पुरुष गे म्हणजे ज्याला आपण जेंट्स गे म्हणतो आणि एक लेडीज गे म्हणजे लेडीज किन्नर आणि जेंट्स किन्नर असे दोन प्रकार त्यांच्यामध्ये असतात. ते एकमेकाबद्दल आकर्षण असतील तर त्यांना आपण गे म्हणून समजतो. आणि त्यातला जो बी आहे ज्याला बायसेक्शुअल असे म्हणतात, ज्या गोष्टीमध्ये पुरुष आणि स्त्री ह्या दोन्ही आकर्षित होतात, म्हणजे एखाद्या गोष्टीकडे त्या दोन्ही व्यक्ती ज्यावेळेस आकर्षित होतात, ज्या दोन्ही व्यक्तीच्या लिंगाबद्दल त्याला बायसेक्शुअल म्हणतात. आणि तिसरी जी आहे ती ट्रान्सजेंडर आहे. निसर्गाने तुम्हाला पुरुष केले पण तुम्ही पूर्ण विकसित पुरुष नाही, म्हणजे प्रजनन करू शकत नाहीत, किंवा तुम्ही स्त्री म्हणून जन्माला आलायत परंतु तुम्हाला मंथली रोटेशन, वार्षिक पाळी ह्या किमया निसर्गाने दिलेल्या नाही आहेत. त्यावेळेस तुम्ही म्हणजे ज्या कोणी व्यक्ती असतील ते स्वतःच्या शरीरावरती लिंग परिवर्तन करून घेतात. आणि आज विज्ञानाने ही गोष्ट शक्य झाली आहे लिंग बदलणे. अगदी आपल्या महाराष्ट्रात अनेक शहरांमध्ये प्रसिद्ध खेळाडू, प्रसिद्ध नाटककार, चित्रपटसृष्टीतल्या अनेक लोकांनी हे लिंग परिवर्तन करून घेतल्याची उदाहरणं आपण माध्यमांमध्ये ऐकली असतील. त्याला आपण ट्रान्सजेंडर म्हणतो. म्हणजे स्त्री असेल तर तो पुरुष होतो, पुरुष असेल तर तो स्त्री होते. आता एका प्रसिद्ध क्रिकेटरची मुलगीसुद्धा ट्रान्सजेंडरमधून समोर आल्याची एक महिनापूर्वीचीच बातमी माध्यमांमध्ये तुम्ही ऐकली असेल, त्याला आपण ट्रान्सजेंडर म्हणतो. आणि तिसरा जो प्रकार, चौथा जो प्रकार आहे यातला क्यू, म्हणजे हा एक व्यापक शब्द आहे की जे स्त्री किंवा पुरुष म्हणून विकसित झालेले नसतात, त्यांच्यात काहीतरी अद्वितीय नैसर्गिक बदल होतात आणि ते कुठेच गणले जात नाहीत, त्यांच्यासाठी आपण हा क्यू ते या संस्थेनं वापरलेला आहे आणि याला L G B T Q नावाची संस्था आपण म्हणतो, ती काम करत असते. आता मुळात मित्रांनो ही जी L G B T Q नावाची संस्था आहे ही आता हा विवाह करणारे पुरुष किंवा ते त्यांचे कुटुंबीय तुम्हाला दिसत आहेत. अशा माध्यमातून आता आपली संस्कृती बुडते की काय असं प्रत्येकाच्या मनामध्ये वाटेल, परंतु ज्यांना समाजानं लाथाळलंय, ज्यांना समाजानं नाकारलंय, ज्यांच्याकडं पाहून रस्त्यावरती टाळ्या पिटल्यानंतर आपण वाकडं नाक करून दुसऱ्या बाजूनं जाण्याचा प्रयत्न करतो, ती माणसंसुद्धा समाजात माणसांच्याच पोटी जन्माला आलेत असं या संस्थेचं म्हणणं आहे. आणि मग अशा संस्थेला आपण सामाजिक आधार दिला नाही म्हणून आता त्यांनी त्यांच्याशीच या रेशीमगाठी बांधण्याचं ठरवलंय. आता पुरुषांना पुरुषासोबत केलेला हा एक नवीन विवाह ऐकावं तर नवलच मध्ये मोडते, निश्चितच ऐकावं तर नवलच आहे. आता नेमकी ही संस्था पुन्हा एकदा सरकारकडे समलिंगी विवाहाला भारतात सरकारने मान्यता द्यावी याच्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं बोललं जातंय. पुण्यामध्ये अनेक मीडियाचे कॅमेरेसुद्धा त्यांच्यावर आज होते. असे काही प्रकार भविष्यात जास्त दिसले तर नवल वाटू नये. धन्यवाद.